सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारा प्रवास म्हणजे रेल्वे आणि बसचा प्रवास. मात्र तुम्हाला माहिती आहे का की अलिशान आणि रॉयल अनुभव देणाऱ्या काही ट्रेन्स भारतातील सर्वोत्कृष्ट लक्झरी ट्रेन्स म्हणून नामांकित आहेत. या ट्रेन्स केवळ लक्झरी किंवा रॉयलच नाही, तर त्या एका विशिष्ट प्रदेशाचा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा सांगणाऱ्या आहेत. तर याच ट्रेनची माहिती आजच्या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. या रॉयल ट्रेनच्या प्रवासातील पहिली ट्रेन आहे maharaja express. maharaja express तुम्हाला एक असा प्रवासी अनुभव देते जिथे तुम्हाला खरोखरच महाराजा असल्याचा अनुभव येईल. ही ट्रेन भारतातील सर्वोत्कृष्ट लक्झरी ट्रेन्स पैकी एक असून जगातील टॉप 5 अलिशान ट्रेन मध्ये तिचं स्थान आहे. या 23 कॅरेज लांब ट्रेन मध्ये 4 वेगवेगळ्या प्रकारच्या राहण्याच्या सोयी आहेत, म्हणजे 4 श्रेणी याच्यामध्ये समाविष्ट आहेत. maharaja express 4 वेगवेगळ्या मार्गांवर धावते आणि भारताचा समृद्ध सांस्कृतिक वारसा असलेली सर्वात सुंदर ठिकाणं पार करते. हा मार्ग मुख्यतः राजस्थान राज्याभोवती केंद्रित आहे. आता दुसरी ट्रेन आहे भारतीय रेल्वे आणि IRCTC च्या लक्झरी ट्रेन पैकी एक असणारी सुवर्णरथ लक्झरी ट्रेन, जी पुन्हा एकदा रुळांवर धावण्यासाठी सज्ज झाली आहे. कर्नाटक राज्याचा समृद्ध सांस्कृतिक वारशाचं दर्शन घडवणारी सुवर्णरथ लक्झरी ट्रेन यावेळी 14 डिसेंबर रोजी रवाना होते. या ट्रेनमध्ये 13 double bed cabin, 26 twin bed cabin आणि एक केबिन हे अपंग पाहुण्यांसाठी असणार आहे. 40 केबिन असलेल्या या रॉयल ट्रेनमध्ये 80 प्रवासी प्रवास करू शकतात. या ट्रेनचं नाव गोल्डन चॅरियट म्हणजेच सुवर्णरथ असं आहे. प्रवाशांना शाही अनुभूती देण्यासाठी ट्रेनच्या सर्व अलिशान केबिनमध्ये एअर कंडिशनर आणि वायफाय सुविधा देखील आहेत. या सर्व केबिनमध्ये उशी असलेलं फर्निचर, अलिशान बाथरूम, आरामदायी बेड, अलिशान टीव्ही आहेत, जिथे OTT चा आनंद देखील घेता येणार आहे. ट्रेनमध्ये सलूनची देखील खास व्यवस्था करण्यात आली आहे. या लक्झरी ट्रेनमध्ये 5 रात्री आणि 6 दिवस घालवण्यासाठी प्रवाशांना तब्बल 4,00,530 रुपये आणि 5% GST भरावा लागणार आहे. आता पुढची ट्रेन आहे डेक्कन ओडिसी. ही ट्रेन आपल्या सर्वांनाच परिचित आहे. या निळ्या रंगाच्या ट्रेनमध्ये 16व्या शतकातील महाराजांसोबतचा तुमचा मुंबईपासूनचा प्रवास सुरू होतो आणि राजधानी दिल्ली येथे हा प्रवास समाप्त होतो. आता पुढे बघूयात पॅलेस ऑन व्हील्स. ही भारतातील सर्वोत्कृष्ट लक्झरी ट्रेन पैकी एक आहे, जी किंबहुना गुजरातचे राजे आणि हैदराबादचे निजाम वापरत होते. ट्रेनचं नूतनीकरण करण्यात आलं आणि 2009 मध्ये ती पुन्हा एकदा रुळांवर धावू लागली. या ट्रेनची रचना आणि नाव ही किल्ले आणि राजवाड्यांपासून प्रेरित होत ठेवण्यात आलंय.
पॅलेस ऑन व्हील्स मध्ये तुम्हाला रॉयल सेवांसह आरामदायी वेळ घालवण्याची संधी मिळते. पॅलेस ऑन व्हील्सचा प्रवास दिल्लीमध्ये सुरू होतो आणि दिल्लीमध्ये येऊन संपतो. आता पुढची ट्रेन आहे royal rajasthan on wheels. ही आणखी एक अशी ट्रेन आहे जी तुम्हाला राजस्थानच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचं दर्शन घडवते. राज्यातील किल्ले आणि राजवाडे यांच्या स्थापत्य कलेचा अद्भुत प्रवास या ट्रेनच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. राजपूतांचं शौर्य आणि आदरातिथ्य या ट्रेनमध्ये प्रवेश करताच तुम्हाला जाणवतं. प्राचीन काळातील रंग आणि रचनांनी नटलेलं तरीही एका लक्झरी हॉटेलच्या सर्व सुविधा आणि सेवा पूर्ण करणारं royal rajasthan on wheels तुम्हाला उत्कृष्ट केबिन, लाउंज आणि बार प्रदान करतं, जिथे तुम्ही तुमचा वेळ लक्झरी स्वरूपात घालवू शकता. आता पुढची ट्रेन आहे fairy queen express. ही भारतातील सर्वात जुनी लक्झरी ट्रेन आहे, जी अजूनही 1855 मध्ये बांधलेल्या वाफेच्या इंजिनावर चालते. ऑक्टोबर ते मार्च या कालावधीमध्ये ही ट्रेन दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी धावते. या हेरिटेज ट्रेनचा प्रवास दिल्ली ते अलवर आणि परतीचा प्रवास देखील दिल्ली ते अलवर असाच आहे. फेरी क्वीन तुम्हाला वाफेच्या इंजिनामधून वाफ काढताना राजस्थानच्या नयनरम्य ग्रामीण भागात घेऊन जाते. या ट्रेनमध्ये रात्रभर मुक्काम मात्र करता येत नाही. सरिस्का लेक पॅलेस आणि अलवर म्युझियम ही प्रसिद्ध पर्यटन स्थळं येथे तुम्ही भेट देऊ शकता. देशातील सर्वात जुन्या लक्झरी रेल्वे गाड्यांमध्ये आपलं स्थान स्थिर ठेवत पुढची ट्रेन धावते ती म्हणजे heritage on wheels. ही भारतातील सर्वोत्तम लक्झरी ट्रेन आहे. राजस्थानच्या चैतन्यमयतेनं सजलेली ही ट्रेन आपल्या प्रवाशांना राजेशाही अनुभव देते. बिकानेर आणि शेखावती या प्रदेशांमधून मार्गक्रमण करताना तुम्ही अलिशान ट्रेन पकडता तेव्हा तुम्हाला खरोखरच आनंद मिळतो. राजस्थानची समृद्ध संस्कृती आणि वारसा या ट्रेनच्या प्रवासानं स्पष्ट होतो, जेथे तुम्हाला उत्कृष्ट सुविधा आणि सेवा देखील प्रदान होतील. जर तुम्ही राजे आणि राजेशाहीच्या काळातील अनुभव घेऊ इच्छित असाल तर या लक्झरी ट्रेन तुमचं हे स्वप्न नक्कीच पूर्ण करतील. हा ट्रेन प्रवास अत्यंत महागडा आणि खर्चिक वाटत असला तरी परदेशात प्रवास करण्याची जी काही सहल पॅकेजेस आहेत त्यानुसारच या ट्रेनच्या प्रवासाची रचना देखील करण्यात आल्याचं या पॅकेजेसवरून दिसून येईल. त्यामुळे लाखो रुपये खर्च करून दरवर्षी परदेशात प्रवास करणाऱ्यांनी भारतातील सर्वोत्कृष्ट अशा या लक्झरी गाड्यांपैकी एकामध्ये प्रवास करून भारतीय संस्कृती आणि इतिहास जाणून घेण्याची संधी या रॉयल ट्रेन्समध्ये प्रवास करून घ्यावी हे नक्की. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.